देशातच नाही तर जगभरात सध्या इंटरनेटवर आणि सोशल मीडियावर ghibli आर्टच्या ॲनिमेटेड फोटोचा ट्रेंड सुरू आहे. अनेक जण ओपन ए आयच्या चॅटजीपीटी आणि एक्सवरील ग्रोक प्लॅटफॉर्मच्या मदतीनं फोटो बनवून सोशल मीडियावर ते शेअर करत आहेत. हा ट्रेंड अनेकांकडून फॉलो केला जात आहे. यामध्ये लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत आणि सामाजिक तसंच राजकारण्यांकडून देखील या ट्रेंडला फॉलो करत आहेत. आपल्या ओरिजिनल आणि ghibli आर्टचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले जात आहेत. मात्र तुम्हाला ghibli ॲनिमेशन नेमकं काय आहे, ते कुठून आले, त्याचे मालक नेमकं कोण आहेत आणि त्यांची संपत्ती नेमकं किती आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. Ghibli ही जपानमधील एक प्रसिद्ध ॲनिमेशन स्टुडिओ आहे. पंधरा जून एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी या स्टुडिओची स्थापना करण्यात आली. या स्टुडिओची स्थापना टोकियो, जपान येथे करण्यात आली. Hayao Miyazaki, Toshio Suzuki, Isao Takahata आणि यासुयोशी तोकुमा या चौघांनी मिळून हा स्टुडिओ उभा केला होता किंवा सुरू केला होता. Ghibli हे नाव इटालियन भाषेतील ghibli या शब्दावरून आले आहे. याचा अर्थ आहे सहारा वाळवंटातील गरम वारा. हे नाव दुसऱ्या महायुद्धातील एका इटालियन विमानाच्या नावावरून देखील प्रेरित आहे असं देखील म्हटलं जात आहे. Ghibli या स्टुडिओची सुरुवात Nausicaa of the Valley of the Wind या एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी आलेल्या चित्रपटाच्या यशानंतर झाली. त्यामुळे मियाझाकी आणि त्यांच्या टीमला स्वतःचा स्टुडिओ स्थापन करण्याची प्रेरणा मिळाली. त्यानंतर My Neighbour Totoro, Spirited Away, Princess Mononoke यांसारखे अनेक यशस्वी आणि कलात्मक चित्रपट त्यांनी तयार केले आणि ते यशस्वी देखील झाले. त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळालेले आहेत. Ghibli ॲनिमेशन स्टुडिओच्या चित्रपटांचे जगभर चाहते आहेत. या स्टुडिओचे चित्रपट नेटफ्लिक्स तसंच डिस्नेवर देखील आहेत. मियाझाकी यांना ॲनिमेशन चित्रपटाचा बादशाह म्हणून देखील ओळखलं जातं. Ghibli स्टुडिओ ही एक खाजगी कंपनी आहे आणि तिचे मालकी हक्क सुरुवातीला तिच्या संस्थापकांमध्ये विभागले गेलेले होते. hayao miyazaki आणि इसाओ ताकाहाता हे प्रमुख म्हणून काम पाहत होते, तर तोशिओ सुझुकी हे निर्माते म्हणून तेथं काम पाहत होते. यासुयोशी तोकुमा जो तोकुमा शोटेन या प्रकाशन कंपनीचा मालक होता, त्याने सुरुवातीला ghibli स्टुडिओला आर्थिक पाठबळ पुरवलं होतं. मात्र आजच्या घडीला studio ghibli स्वतंत्रपणे कार्यरत आहे, परंतु त्यांचे व्यवस्थापन आणि मालकी हक्क मुख्यत्वे तोशिओ सुझुकी यांच्याकडे आहेत, जे सध्या स्टुडिओचे अध्यक्ष आहेत. hayao miyazaki यांनी दोन हजार तेरामध्ये निवृत्ती जाहीर केली होती. मात्र काही काळानंतर त्यांनी पुन्हा चित्रपट निर्मिती सुरू केली.
Ghibli स्टुडिओचे चित्रपट जागतिक स्तरावर वितरणासाठी डिस्नी आणि नेटफ्लिक्स यांसारख्या कंपन्यांशी करार देखील करण्यात येत असतात. अद्यापही घिबलीचे मालकी हक्क हे मूळ मालकांकडेच आहेत. hayao miyazaki यांच्या पुढाकारातूनच घिबलीची निर्मिती झाली आणि आजतागायत ते सुरू आहे. Ghibli स्टुडिओचे मालक hayao miyazaki यांची संपत्ती पन्नास दशलक्ष अमेरिकन डॉलर्स इतकी असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र त्याबाबत अधिकृत माहिती कुठेही उपलब्ध नाही. ॲनिमेशनच्या जगातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती म्हणून मियाझाकींची ओळख आहे. त्यांच्या उत्पन्नाचा मुख्य मार्ग Ghibli स्टुडिओचा व्यवसाय आहे. D V D merchant sales आणि ऑनलाईन स्ट्रीमिंग हक्क याद्वारे देखील Ghibli स्टुडिओची कमाई होत असते. Ghibli स्टुडिओ हा त्यांच्या पर्यावरणप्रेमी संदेश, विविधांगी कथा आणि अप्रतिम असं ॲनिमेशनसाठी ओळखला जातो. त्यांचे बहुतांश चित्रपट जपानच्या संस्कृती आणि निसर्गावर आधारित असतात. चॅट जीपीटी ए आयमुळं Ghibli स्टुडिओला किती धोका हे देखील जाणून घेऊयात. चॅट जीपीटीच्या फोटो जनरेशन फीचरचा परिणाम Ghibli स्टुडिओवर किंवा त्यांच्या सम संस्थापकांच्या कमाईवर किती परिणाम होईल हे अद्याप समोर आलेलं नाही. ए I generated ॲनिमेशनच्या या ट्रेंडमुळं Ghibli स्टुडिओच्या चाहत्यांमध्ये नाराजी असल्याचं म्हटलं जात आहे. मियाझाकी यांनी देखील यावर टीका केली आहे. ए I generated animation पाहून मला पूर्णपणे वैताग आला आहे. हा मानवी जीवनाचा अपमान असल्याचं त्यांनी दोन हजार सोळामध्ये म्हटलं होतं. त्यामुळे भविष्यात चॅट जी पी टीमुळे नेमका काय धोका होऊ शकतो किंवा त्यावर काय पर्याय शोधले जातात का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.